नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूरक कोन म्हणजे काय नेमकं ते पाहणार आहोत. आता इथं कोन ए बी डीचं माप आहे एकशे दहा अंश आणि कोन डी बी सीचं माप आहे सत्तर अंश. आता ह्या कोनांचं माप आपण इथं लिहिलं ए बी डी बरोबर एकशे दहा अंश आणि कोन डी बी सी बरोबर सत्तर अंश. या दोन्ही कोनांची जर आपण बेरीज केली तर ए बी डी अधिक कोन मापकोन डी बी सी बरोबर एकशे दहा अधिक सत्तर बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजे या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश येते, यांना पूरक कोन असे म्हणतात. म्हणजे आता इथं हे रेषीय जोडीतील पण कोन आहेत आणि संलग्न कोन पण आहेत. आता हे दोन कोन या ठिकाणी संलग्न होतात, इथे दोन्ही कोन वेगवेगळे आहेत. बघा, आपण या दोन्ही कोनांची जर आपण बेरीज केली तर मापकोन पी क्यू आर बरोबर एकशे पंचवीस अंश, मापकोन एल एम एन बरोबर पंचावन्न अंश आणि ह्या दोघांची आपण बेरीज केली तर एकशे पंचवीस अधिक पंचावन्न, पाच आणि पाच दहा, हातचा एक, पाच आणि एक सहा आणि दोन आठ, एकशे ऐंशी अंश. म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्या कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. ही व्याख्या लक्षात ठेवा, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्या कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. मग तुम्हाला आता पूरक कोन काढायला येतो. प्रश्न काय असतो की एक कोन दिलेला असतो आणि पूरक कोनाचे माप काढा. आता याच्या आधी कोटिकोन म्हणजे काय ते पण आपण बघितलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरती उदाहरण बघूया, उदाहरण कसं येतं. एकशे पस्तीस अंश मापाच्या पूरक कोनाचे माप काढा. म्हणजे दिलेल्या कोनाचं माप काय आहे, एकशे पस्तीस अंश आहे. आता पूरक कोनाचं माप काढण्यासाठीचं सूत्र लक्षात ठेवा. पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी अंश वजा दिलेल्या कोनाचे माप. पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी अंश वजा दिलेल्या कोनाचे माप. आता इथं पूरक कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे, म्हणून पूरक कोन बरोबर एकशे ऐंशी अंश वजा दिलेल्या कोनाचे माप.
बरोबर एकशे ऐंशी वजा एकशे पस्तीस अंश. आता यांची वजाबाकी करा. दहामधनं पाच गेले पाच, इथं आपण हातचा परत केला, तीन आणि एक चार, आठामधनं चार गेले चार, पंचेचाळीस अंश. म्हणजे पूरक कोनाचं माप किती आलं? पूरक कोनाचे माप बरोबर पंचेचाळीस अंश. आता इथं आपल्याला कोनाचं माप दिलं होतं. इथं कोनाचं माप आपल्याला बघा ए अधिक तीस अंश आणि दोन ए अंश हे एकमेकांचे पूरक कोन आहेत, तर प्रत्येका प्रत्येक कोनाचे माप किती? आता या ठिकाणी आपल्याला बैजिक राशीमध्ये हे म्हणजे चल वापरून आपल्याला कोनाचं माप दिलेलं आहे, प्रत्यक्षात कोनाचं माप दिलेलं नाही, तर आपल्याला ते काढायचं आहे. मग अशा प्रकारचं उदाहरण कसं सोडवायचं? तर आपल्याला व्याख्या माहिती आहे की ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना पूरक कोन म्हणतात. म्हणून आता इथं या दोन्ही कोनांची बेरीज आपल्याला एकशे ऐंशी अंश करायची आहे. ए अधिक तीस अंश अधिक दोन ए अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. आता आपण हे कंस सोडवला तर ए अधिक तीस अधिक दोन ए बरोबर एकशे ऐंशी. आता ए अधिक दोन ए, इथं सहगुणकांची आपण बेरीज केली, इथं एक आहे सहगुणक, एक आणि दोन तीन, तीन ए म्हणजे ए अधिक दोन ए बरोबर तीन ए अधिक तीस बरोबर एकशे ऐंशी. आपण समीकरण सोडवतो त्याप्रमाणे हे उदाहरण सोडवायचं आहे. मग तीन ए बरोबर एकशे ऐंशी वजा हा तीस अधिक आहे तो बरोबर चिन्हाच्या पलीकडे येताना वजा होणार आहे, वजा तीस. तीन ए बरोबर एकशे ऐंशीमधनं तीस गेले एकशे पन्नास. मग ए बरोबर एकशे पन्नास भागिले तीन, तीन एक तीन, तीन पाचे पंधरा शून्य, ए बरोबर पन्नास अंश. आता आपल्याला हे ए एची किंमत मिळालेली आहे आणि आत्ता आपल्याला प्रत्येक कोनाचं माप विचारलेलं आहे. मग समजा आपण हा पहिला कोन घेतला तर पहिल्या कोनाचे माप काय दिलं आहे? ए अधिक तीस अंश. इथं आता एची किंमत ठेवायची आपल्याला, पन्नास अधिक तीस बरोबर पन्नास आणि तीस ऐंशी अंश. आणि दुसऱ्या कोनाचं माप दोन ए अंश. आता दोन एचा अर्थ आहे दोन गुणिले ए, म्हणून दोन गुणिले पन्नास बरोबर शंभर अंश. म्हणून त्या कोनांची मापे ऐंशी अंश व शंभर अंश आहेत.
पुढचा प्रश्न घेऊया. आता सराव संच सतरा सोडवत आहोत आपण. सराव संच सतरामधला पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या कोनांच्या पूरक कोनांची मापे लिहा. आता इथं आपल्याला पूरक कोन काढायचा आहे, म्हणून सूत्र लिहा आधी, पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा पंधरा. आता इथं वजाबाकी करायची आहे. पूरक कोनाचे माप बरोबर दहामधनं पाच गेले पाच, हातचा एक, एक आणि एक दोन, आठामधनं दोन गेले सहा, एकशे पासष्ट अंश. याप्रमाणे हे प्रत्येक उदाहरण सोडवायचं आहे. आता इथं दुसरं उदाहरण दिले आपल्याला, पंच्याऐंशी अंश दिलेल्या कोनाचं माप आहे. मग पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप एकशे ऐंशी वजा पंच्याऐंशी, दहातनं पाच गेले पाच, हातचा एक, आठ आणि एक नऊ, अठरातनं नऊ गेले नऊ आणि हा शून्य म्हणजे पंच्याण्णव अंश. पूरक कोनाचे माप तुम्हाला तोंडी वजाबाकी करता आली तर खूपच छान, तोंडी वजाबाकी करा, फक्त उत्तर चुकवू नका. पूरक कोनाचे माप पंच्याण्णव अंश. आता इथं पुढचं दिले एकशे वीस अंश. मग पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप. प्रत्येक वेळेस सूत्र लिहा म्हणजे सूत्र तुमचं पाठ होईल. तर एकशे ऐंशी वजा एकशे वीस बरोबर साठ अंश, म्हणजे पूरक कोनाचं माप आलेलं आहे बरोबर साठ अंश. आता पुढचा कोन आपल्याला दिलेला आहे सदोतीस अंश. पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा सदोतीस. दहातनं सात गेले तीन, हातचा एक, तीन आणि एक चार, आठामधनं चार गेले चार, एकशे त्रेचाळीस अंश. पूरक कोनाचे माप आपल्याला मिळालेलं आहे एकशे त्रेचाळीस अंश. पुढचं उदाहरण आहे एकशे आठ अंश. पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप एकशे ऐंशी वजा एकशे आठ. दहामधनं आठ गेले दोन, हातचा एक, आठातनं एक गेले सात, शून्य म्हणजे बहात्तर अंश. बरोबर बहात्तर अंश. आता इथे शून्य दिले तर शून्याचं किती येणार आहे? एकशे ऐंशीमधनं शून्य गेल्यावरती एकशे ऐंशीच येणार आहेत. पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा दिलेल्या कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा शून्य अंश म्हणजे किती येणार? एकशे ऐंशी अंश. शेवटचं उदाहरण आहे यातलं ए अंश म्हणजे पूरक कोनाचे माप बरोबर एकशे ऐंशी वजा ए. इथं वजाबाकी होईल का? नाही, कारण एचं माप किती ते आपल्याला माहिती नाही, हे चल आहे, म्हणून एकशे ऐंशी वजा ए अंश हे पूरक कोनाचं माप आहे. प्रश्न दुसरा, खाली काही कोनांची मापे दिली आहेत, त्यातून जोड्या जुळवून पूरक कोनांच्या आणि कोटी कोनांच्या जोड्या तयार करा. आता ही कोनांची मापं दिलीत बघा इथं. मापकोन बी साठ अंश, एन तीस अंश, वाय नव्वद अंश, जे एकशे पन्नास अंश, नंतर डी पंच्याहत्तर अंश, ई शून्य, एफ पंधरा आणि जी एकशे वीस. आता इथं आपल्याला पूरक कोनांच्या आणि कोटी कोनांच्या जोड्या तयार करायच्या आहेत.
आता पूरक कोनांच्या जोड्यांचं आपण इतक्यातच बघितलं की ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना पूरक कोन म्हणतात. आता इथल्या कोणत्या कोणत्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते ते आपल्याला शोधावं लागेल. आता बघा इथं साठ आहे, साठ आणि तीस तर नव्वद होतात, म्हणजे ही कोटी कोनांची जोडी झाली. नंतर साठ आणि एकशे वीस, बघा साठ आणि एकशे वीस एकशे ऐंशी. आता ही पहिली जोडी आपण तयार करूया. मापकोन बी अधिक मापकोन जी बरोबर साठ अधिक एकशे वीस बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजे पहिली जोडी आपल्याला काय मिळाली, मापकोन बी व मापकोन जी हे पूरक कोन आहेत. आता दुसरी जोडी अजून कोणत्या कोणांची येते बघा, एकशे ऐंशी, एकशे पन्नास आणि तीस एकशे ऐंशी. म्हणजे इथं तुम्ही हे असं बेरीज करून नाही दाखवलं तरी चालेल, डायरेक्ट उत्तर लिहिलं तरी चालेल. तोंडी आपण बेरीज केली एकशे पन्नास आणि तीस एकशे ऐंशी, किंवा तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्ही इथं बेरीज करून बघू शकता. मापकोन एन अधिक मापकोन जे बरोबर एनचं माप किती आहे तीस अंश अधिक एकशे पन्नास अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून दुसरी जोडी आपल्याला मिळालेली आहे कोन एन व मापकोन जे हे पूरक कोन आहेत. आता याप्रमाणे आपल्याला कोटी कोनांच्या जोड्या शोधायच्या आहेत. कोटी कोनांच्या जोड्या. आता इथं आपल्याला तीस आणि साठ नव्वद, म्हणजे कोटी कोन म्हणजे काय की ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना कोटी कोन म्हणतात, परस्परांचे कोटी कोन म्हणतात. म्हणजे बी आणि एन इथे बेरीज नव्वद येते बघा. मग पहिली जोडी आपल्याला मिळाली मापकोन बी अधिक मापकोन एन बरोबर साठ अधिक तीस बरोबर नव्वद अंश. म्हणून मापकोन बी व मापकोन एन ह्या कोटिकोनांच्या जोड्या आहेत. नंतर आता दुसरी जोडी बघा इथे पंधरा आणि पंच्याहत्तर नव्वद, म्हणून मापकोन डी अधिक मापकोन एफ, डी पंच्याहत्तर अंश अधिक पंधरा अंश बरोबर नव्वद अंश. म्हणजे दुसरी जोडी आहे मापकोन डी व मापकोन एफ. आता तिसरी जोडी मिळते का बघूया आपण. आता बघा इथे नव्वद अधिक शून्य नव्वद होतात, म्हणजे वाय आणि ई. मापकोन वाय अधिक मापकोन ई बरोबर नव्वद अंश अधिक शून्य अंश बरोबर नव्वद अंश. म्हणून मापकोन वाय व मापकोन ई ह्या कोटिकोनांच्या जोड्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये कोणतेही उदाहरण आलं तर तुम्ही बेरीज करून बघा आणि पूरक कोनांच्या आणि कोटिकोनांच्या जोड्या आपण सहज त्या ठिकाणी शोधू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या अभ्यासक्रमावरती व्हिडिओ मी अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.